हिंजवडी पुण्याचं I T hub आणि इथेच फेज दोन मधील गेरा इमारतीत सुरू होता एक गुप्त खेळ. अमेरिकन नागरिकांची डिजिटल फसवणूक. सायबर पोलीस आणि गुन्हे शाखा दोनच्या संयुक्त कारवाईत दोन अनधिकृत कॉल सेंटरचा पर्दाफाश करण्यात आलाय. लोन मिळवण्यासाठी क्रेडिट स्कोअर सुधारणार अशा गोड आश्वासनांनी अमेरिकन नागरिकांना जाळ्यात ओढलं जात होतं. कम्युनिटी चॉईस फायनान्शियल कंपनीतून बोलत असल्याचं सांगून त्यांच्याकडून विविध कंपन्यांची कुपन घेतली जायची आणि ती डॉलरमध्ये रूपांतरित करून पैसा मिळवण्याचा संपूर्ण रॅकेट. इतकंच नाही, अमेरिकेच्या मेडिकल हेल्थ डिपार्टमेंटमधून बोलत असल्याचा खोटा आव आणून औषधांमुळे आरोग्य बिघडल्याचे कारण देत मोठी रक्कम मिळवून देऊ अशी खोटी हमीही दिली जायची. माहिती घेतली जायची आणि ती माहिती तिथल्या त्रयस्थ संस्थांना विकून लाखोंची कमाई केली जायची. या फसवणुकीसाठी खास स्क्रिप्ट, अमेरिकन नागरिकांचा डेटा आणि प्रशिक्षित कॉलर्स तयार करण्यात आले होते. टेकला सोल्युशनचे मालक धनंजय कासार, मॅनेजर हर्षद खामकर तसेच स्काय सोल्युशनचे मालक सागर यादव आणि मॅनेजर आनंद सिन्हा या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोर्टाने अठरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सायबर पोलीस निरीक्षक किरण नाळे आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे निरीक्षक अरविंद पवार यांच्या पथकाने टाकलेल्या धडक छाप्यात दोन्ही कॉल सेंटरमधून वीस हार्ड डिस्क आणि तीन लॅपटॉप जप्त करण्यात आले. डिजिटल फसवणुकीचं जाळं सायबर पोलिसांनी एका रात्रीत उद्ध्वस्त करून दाखवलंय. The police news bureau, Hinjewadi, Pune.